नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक डिझायनर बाही पाहणार आहोत. तर ती बाही कशी कट करायची आणि स्टिच करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी मी आधी किनार असते ती किनार ही बाजूला कट करून घेतलेली आहे आणि हे जे 7-7 इंचाचे आहेत ते दोन भाग मी कट केलेले आहेत. हे भाग अखंड पिसाचे मी कट केलेले आहेत आणि अस्तरची जी आपली रेग्युलर sleeve असते ते sleeve मी अस्तरची कट करून घेतलेली आहे. बघा, आता आपले जे हे आलेले आहे मध्य काढलेला आहे आपण, तेथून आपल्याला पलीकडे 2-2 इंचावर अशा 4 खुणा करून घ्यायच्या आहेत. अलीकडच्या साईडलाही आपल्याला 2-2 इंचावर 4 खुणा करून घ्यायच्या आहेत. आणि मी इथं पिनांचा वापर करणार आहे जेणेकरून प्लेट्स ज्या आहेत त्या व्यवस्थित याव्यात आणि आपल्याला शिवण्यासाठी सोपे जावेत. त्यामुळे तुम्ही ही स्लीव्जची डिझाईन शिवताना तुम्ही पिनांचा वापर करा. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी प्लेट्स घेतलेल्या आहेत तशा प्रकारे प्लेट्स घ्या. दोन्ही साईडच्या प्लेट्सचे तो म्हणजे समोरील बाजू मी मधोमध ठेवलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला आकार आला पाहिजे. इथे मी एक पिन लावून घेतलेली आहे जेणेकरून आपल्या प्लेट्स हलू नये. मध्यभागी व्यवस्थित प्लेट्स याव्यात आणि आपली टीपही व्यवस्थित यावी. बरोबर आपल्याला मधोमध टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण वरच्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपल्याला शार्प करून घ्यायच्या आहेत. फक्त मध्य जो आहे आपला त्यामध्ये मी अर्ध्या इंचाचा गॅप ठेवलेला आहे. व्यवस्थित तुम्ही बघू शकताय. या प्लेट्स आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. सेट अशा प्रकारे करायच्या आहेत की या प्लेट्स ज्या आहेत त्यामध्ये आपल्याला घोळ आला नाही पाहिजे आणि तिरके प्लेट्स आल्या पाहिजेत आपल्या त्या. हे बघा, व्हिडिओत मी कसं दाखवले. तुम्हाला जर माझं बोलणे समजत नसेल तर तुम्ही व्हिडिओ परत एकदा पाहू शकताय. व्हिडिओमध्ये मी क्लिअर दाखवलेले आहे की आपण बघा प्लेट्स कोणत्या प्रकारे सेट केलेल्या आहेत. प्लेट सेट करताना आपण कोणत्याही प्रकारचा घोळ येऊ दिलेला नाही. प्रत्येक प्लेटला मी एक वेगळी पिन वापरत आहे. आता हे रात्रीचे 12 वाजलेले आहेत. मी रात्रीच्या 12 वाजता व्हिडिओची रेकॉर्डिंग करत आहे. दिवसभर आमच्या इथे खूप कालवा असतो, त्याच्यामुळे मला व्हिडिओला रेकॉर्डिंग करता येत नाही. अशा प्रकारे एका बाजूने 4 आणि दुसऱ्या बाजूने 4 मी प्लेट सेट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय प्लेट्सला कुठेही घोळ मी येऊ दिलेला नाही. आता वरच्या साईडने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही sleeve शिवली तर तुम्हाला खूपच सोपी जाईल शिवायला. ही sleeve आता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे.
आता मी अस्तरची जी sleeve आहे आपली ती घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित ठेवून फक्त मी त्याच्या कडा कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, बाकी मी इथे कुठेही फक्त मध्य आपण व्यवस्थित ठेवला, अस्तरचा मध्य आणि पिसाचा मध्य व्यवस्थित ठेवलेला आहे आणि फक्त मी कडेला कट करून घेतलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय की मी दुसरीकडे कुठेही कट न करता फक्त स्लीवची जी रुंदी आहे कडेची ती कट केलेली आहे. आणि आपल्याला आता ही sleeve मधोमध ठेवून खालच्या साईडने सरळ कट द्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही पट्टीचाही वापर करू शकताय. इथे तुम्ही रेष आखून लाईन आखून घेऊ शकताय. बघा, आणि आपल्याला सरळ कट करायचे आहे. हे जे असतं ते गोल आकारात येतं आपण प्लेट्स मारल्यामुळे, ते आपल्याला सरळ कट करून घ्यायचे आहे. बघा, आता आपल्याला खालच्या साईडने किनार जॉईंट करून घ्यायचे आहे. बॉर्डर जॉईंट करताना सरळ उलटी व्यवस्थित बघून आपल्याला सरळ पद्धतीने बॉर्डर जॉईंट करून घ्यायचे आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली नक्कीच मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला Subscribe करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी कोणता नवीन व्हिडिओ टाकला तर तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. आणि तुम्ही एकदा माझ्या होमपेजला व्हिजिट देऊन माझे तेथे दुसरेही व्हिडिओ पाहू शकताय. हे बघा, आणि आता आपण रेग्युलर sleeve आपले अस्तर आणि अस्तरची जशी sleeve जॉईंट करतो तशीच आपल्याला ही sleeve जॉईंट करून घ्यायची आहे. पण ही sleeve जॉईंट करताना आपण अस्तरचा मध्य आणि म्हणजे आपण ज्या प्लेट्स मारलेल्या आहेत त्याचा मध्य व्यवस्थित आपल्याला जुळून घ्यायचा आहे. इथेही तुम्ही पिनांचा वापर करू शकताय. मध्य म्हणजे आपण जर मध्य चुकवला तर आपल्या प्लेट्स एका बाजूलाच जातील, त्या व्यवस्थित मधोमध बसणार नाहीत. त्यामुळे आपला मध्य बघणे हे खूप गरजेचे आहे. रेग्युलर जशी sleeve जॉईंट करतो तशीच आपल्याला रेग्युलर sleeve जॉईंट करायची आहे. यामध्ये काहीही बदल आपल्याला करायचा नाही आहे. इथे खाली तुम्ही लेसही लावू शकताय. लेस लावल्यावर खूपच बाही छान दिसते, sleeve छान दिसते.
प्लीज प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मला सपोर्ट पण करा. खालच्या प्लेट्स आपल्याला व्यवस्थित बघायच्या आहेत. टिप मारताना त्या वेगळ्याच साईडला तर जात नाहीत ना, त्याबरोबर आपण जशा शिवल्या आहेत त्याच साईडने आहेत, हे आपल्याला एकदा रिचेक करून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे बघा कुठेही आपल्याला आपण ज्या प्लेट्स मारलेल्या आहेत तेथे आपल्याला घोळ आलेला नाही. खूपच शार्प प्लेन प्लेट्स आलेल्या आहेत आपल्या तिथे आपण पिनांचा वापर केल्यामुळे. हे बघा किती छान डिझाईन दिसते आहे. मध्ये तुम्ही एका गुंडीचा वापरही करू शकताय. त्यासाठी बघा मी अशी गुंडी आणलेली आहे गोल्डन कलरची, मध्ये व्हाईट इथे बॉर्डरला व्हाईट आहे ना, त्याच्यामुळे मी व्हाईट आणलेलं आहे. किती छान डिझाईन आलेली आहे.